हाय मित्रांनो, नमस्कार. कसे आहेत तुम्ही? I hope चांगलेच असतील. मी पण चांगले आहे, तुम्ही पण चांगले. तर मी आले आपल्या नवीन घरी. तर हे बघा आपल्या नवीन घराची खिडकी. खिडकीमध्ये मी थांबले. आपलं हे घर लय भारी आहे, लय भारी, लय म्हणजे लय लकी आहे माझ्यासाठी. खूप छान घर आहे माझ्यासाठी. छोटं घर आहे पण स्वतःचं घर आहे आणि ते आपलं ते आपलंच घर असतं, तुम्हाला तर चांगलं माहिती आहे. आणि महाराज बघा जरा राबायला लागलेत, कसं राबतात जरा बघा. या साईडने दाखवते तुम्हाला. म्हणजे ते काय झालं, जेसीबीने माती काढल्या ना, त्या डायरेक्ट बोरिंगवर पडले आणि आपल्याला आता बोरिंगचं पाणी काढायचंय त्यासाठी. तर हे आले तर म्हणले करून तर घेतो, तर करायला लागले जरा कष्टाचं काम करायला लागले बघा. हे बघा माती काढायला लागलेत. आणि आपल्या इथं हे बोर आहे, दिसतंय का मा ते त्यांच्या पायाच्या तिथं बघा. ही एवढी माती काढली यांनीच. लय भारी वाटतं असं. करा जरा काम. तर त्यांचं चाललं होतं काम, तर म्हणलं बघा. ॲक्च्युली मी म्हणजे असं लाईनशीर ऊस बघितले होते शेतात, पण असं फेकताना नव्हतं बघितलं. तर आता हे पण बघितलं आणि तुम्हाला पण दाखवलं. त्याच्यानंतर ते म्हणलेच नाही तरी लावणार आहे. बघा ना केवढं ऊस तुकडे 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 करून आणले. मागाशीच मला म्हणले ऊस खायला या, पण काही इच्छा नाही मला तर ऊस खायची, तुम्हाला तर माहिती आहे. आणि इथं आहे ना गहू आहे, थांबा पाठीमागनं दाखवते तुम्हाला. या साईडने आपल्या घराच्या समोरच घर दिसतंय का तुम्हाला आपलं? हे बघा तिथं त्यांचं चाललंय. हिरवं हिरवं दिसतं का तिकडं? जरा माती काढायला लागल्यात. <laughs> घराच्या समोरच शेत आहे. इथून तिथून सगळं गहूच आहे बघा. जिथपर्यंत नजर जाते तिथपर्यंत गहूच आहे बरं का. चला मी व्हिडिओ शूट करते जरा. बघा संध्याकाळचे किती वाजलेत,
हो, किती लागेल वायर? बघा ना,
सहा वाजून नाही साडेसहा वाजून तीन मिनिटं झाले बघा.
दोन अडीचशे
अंधार पडले, दिसतंय का तुम्हाला? पण मोबाईल मध्ये ना उजेड दिसतंय, पण असं प्रत्यक्षात आहे ना अंधार पडलेला आहे.
या किती म्हणजे
आणि नाही दिसतंय.
लाईट लाव खाली, दिसतंय ना? ऐका ना, हे हे रोडचं ही शंभर धरले आणि एक पन्नास.
तर बघूत काय होतंय काय नाही फिटिंगचं. लाईटी पण आलेला आहे बघा, लाईटी गेल्या होत्या आणि हे पण लोक आत्ताशे आलेत.
हा, मग दोन
मोटर फिटिंग करायचंय.
स्क्रूड्रायव्हर द्या ना. पकडी आणली.
एवढं सामान आणलेत बघा.
त्यांना मग धंदा दिलाय आपण.
त्यांनाच विचारलं होतं पहिलं, सर म्हणले आहेत आपले.
हा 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 हम्म.
तुम्हाला बोलवलं, तुमच्याकडनंच निर्णय घेऊ.
बघा हे पण बोर आहे ना, लक्ष्मीच आणलेलं आहे.
ते शे- आणा बरं बाटली लागेल. एक बाटली आणा एक भरून, तांबे आणा एक चांगले तांबे द्या एक.
इथं दाखव बघा, माझ्याच नावाचं आणलेलं आहे. <laughs> आहे का नाही?
हा बरोबर आहे. त्यांचं पण मॅडमचं अं, लक्ष्मी नाव आहे आणि मोटर पण.
काल लिहिलं असेल ना, बघितलं ना तो ओमकार? बिस हे
दोन मिनिटं इथून घेऊ. चालू हा हा.
अंधार आहे, अंधारात काम चाललंय बघा. व्हिडिओ चालू आहे माझा. आता एक खोलणार आहे.
तू मराठी बोल.
तिकडे घेऊन जा आपण.
<laughs> त्याला मराठी येत नसेल तर
मराठी येते त्याला.
येतंय. आता मगाशी मराठीत बोलला नाही, या घे घे घे.
जा पळून तो.
नाही, हे बोलत होते मराठी. वायर बघा केवढे मोठे आणले,
ते गडीत मराठी बोलतो, ते हिंदी बोलतो.
ब्लॅक कलरची आहे. आता अंधार पडले म्हणून दिसतंय का नाही
तू कसा बोलतो? दोन्ही बोलतो. दोन्ही ना. हा, थोडं जसा समोर माणूस आहे
बघा कुठपर्यंत
त्याचा समोर दोन्ही बोलतो, त्याची पण भाषा शिकला असेल.
तसा बोल. नाही बस. सांग, पिळा पिळा निघून दे. त्याला सांग तुझ्या भाषेत.
आता हे ना वायर आहे ना मोटरच्या आतमध्ये टाकणार आहे आणि रस्सी वगैरे. आजीकडनं, आजी बाहेरची लाईट नाही का?
नाही ना, आम्ही लावत बाहेर.
अहो काय आजी
बल्ब नाही.
अहो, काय तुम्ही एवढं पैसे छपितान कुठं होताय पैसे?
कसं हो असं बघा की. जाऊ दे, आम्ही आले की चांगली मोठी लाईट लावल.
बारा आठ नऊ वाजता.
दोन मग पाणी घेतलं तुमचं.
ते काय दिलेलं आहे तुम्ही?
पाणी
आज दादा घरीच घेतो.
ठेवा.
हो, आज घरीच होती.
ही ही ताई.
त्याला सुट्टी होती ना.
ही
कोटी करून शेकायला बसल्यात.
दोन्ही कामं चालू आहे.
तुम्ही पण शेका.
हा ना, मला लय सर्दी झाली अचानकच. जरा म्हणजे पाईप गरम करायला लागले आता, मी असंच बोलले. आता रात्रीचं काम चालू झालंय बघा आमच्या इथं बघा. तर बघू आता काय होतंय काय.
क्लिप मागे घे ना.
<laughs> मग तोंडात धरून ते त्रास होईल ना एवढं. आता साडेसात वाजून गेलेत तरी पण आम्ही इथंच आहे आज. आज
आणि उद्या जायचं घरी.
उद्या <laughs> रिक्षा नाही आणली, टू व्हीलर आणले.
रिक- रिक्षा आणला का नाही?
तुला धर, तू काप धर. ती मला काय जुळा नाही नेल आता.
कापण कस काय जुळा नाही?
जुळा ना, मी काढून मग कापणार होतो.
काय काय जुळतंय? मग काढून कापायचे.
ती मला ते जरा.
चाललंय बघा अजून कापायचं वगैरे.
पटांगण झालं का?
हा त्याला जरा कोबा वगैरे केलं ना लय भारी होईल मग.
ह्याला ती बारीक मुरून टाका गवत.
हा करणार आहे करणार आहे,
बारीक मुरून
सांगितलं त्यांना.
आजच सांगा पाहिजे होतं, म्हणजे मग तुम्हाला जागा मोकळी झाली असती.
आणि बघा बरं किती आलं.
दिसते का नाही?
ते पण खाली गेलं ते.
खाली गेलं दाखव.
सरांचं पण काय.
भाऊ, मोटर पाण्यात सोडी टाइम बोला.
हे बघा, मोटर पाण्यात सोडत आहे आता. उजेड दाखव. हा, हे बघा,
केबल सोडून केबल आहेत ना सोडा.
वायर आणि रस्सी पण त्याच्या आत सोडलं.
ए दमन दमन.
हळूहळू
हळूहळू हळूहळू हळू, थांबा थांबा.
हम्म, दमाने सोडा.
वो पाईप का टिडा निकालते ना.
पाईपाच्या आतमध्ये
येतोय वडा येतोय.
ते पण सोडले बघा, काळा पाईप जे तिन्ही तिन्ही.
पिळा पडल्याच्या नंतर डायरेक्ट तिथून काढायला लागेल.
हा हा, आता पिळा पडून तिकडे जाता का?
सर गेले तिकडं आता. तर रात्रीचं काम चाललेत आमचे.
हा, सोडा. ए सोडा पोरांनो.
हळूहळू हळूहळू.
पाईप जरा सरळ करायला गेलेत. होय, पाठवून दिले दोन माणसं, आपण तुम्ही राबताय पाच जण. हा, दोन माणसाचं काम आहे का हे? तुम्ही तिघ तिघ इथं मदतीला.
दोघांचंच काम आहे. आता पाईपावरची मोटर सुद्धा आम्हीच काढतो दोघं.
हा का? हा का? टाटर. हे बघा, फायनली पाणी आलं
अरे आता नाही, मला फोन आला म्हणून साठी निघाले.
मस्त फास्ट मध्ये. पाया पडते पहिलं पाण्याचं.
काय?
बघा, मस्त पाणी आले बघा,
बर बर, नाही आलो की द- पाच मिनिटात आलो घरी. हा हा,
भारी वाटतंय मस्त.
बर बर बर, ठीक आहे ठीक आहे.